दिनांक 2 फेब्रुवारी रोजी अंबरनाथ श्री क्रिडामंडळ येथे माजी नगरसेवक संदीप नामदेव लोटे, समाजसेविका अनिता संदीप लोटे, समाजसेवक भगवान लोटे, सुरेश वालेकर, पवन वालेकर यांच्या उपस्थितीत शिवसेनेतर्फे हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला होता. अनेक मनोरंजनात्मक खेळाचे आयोजन करण्यात आले.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हळदी कुंकाचं आयोजन केलं होतं. हा महिला आज जो आम्ही कार्यक्रम राबविलेला आहे तो कार्यक्रम एक महिलांसाठी करमणुकीसाठी आम्ही हा कार्यक्रम राबवला आहे. तर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आम्ही
आपण यात महिलांना आकर्षक पद्धतीने काय काय दिलं? पारितोषिक.
आम्ही पहिले बक्षीस सोन्याची नथ, सेकंड प्राईज चांदीचे पैंजण आणि 10 पैठण्या आम्ही महिलांसाठी दिले होते. आणि आमच्या सगळ्या महिला आघाडीकडून शिंदे साहेबांना आणि खासदार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज खुंटवली भवानी चौक येथे सौ अनिता लोटे यांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि ह्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याच्यामध्ये त्यांनी महिलांना वाण आणि तसेच सौभाग्य अलंकार, पैंजण, 10 पैठण्या आणि सोन्याची नथ असं बक्षीस ठेवलं होतं आणि त्याचा पूर्ण उपभोग इथल्या महिलांनी घेतला आणि सगळ्या महिला इथे खूप आनंद व्यक्त करत आहेत.
बसल्याशिवाय कोणालाच वाण देणार
त्याबद्दल आम्ही सौ अनिता लोटे, वाळेकर वहिनी आणि सुषमा रसाळ, मांढरेताई, आमच्या लोटे सगळ्या यांच्याकडून मी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही हळदी कुंकू महिलांसाठी हा उपक्रम राबवला होता. कारण का आमच्या इकडच्या महिलांना हळदी कुंकू वगैरे हे कार्यक्रम म्हणजे कसं रेग्युलर होता, पण आम्ही आता ह्या कार्यक्रमाला खेळ राबवले, त्यामुळे महिलाही खूप खुश झालेल्या आहेत. तर.